नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा होण्याच्या आधीच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाने 370 जागा भाजप जिंकेल आणि त्यांच्या नेतृत्वाखालची जी आघाडी आहे NDA ते 400चा पल्ला पार करतील अशी घोषणा केली. आणि बघता बघता इंडी अलायन्स, महाविकास आघाडी किंवा जे कोणी भाजप विरोधी सारखं बोलत असतात ते पत्रकार आणि राजकीय नेते पक्ष विसरून गेले की गेल्या 8 महिन्यापासून आपण भारतीय जनता पक्ष किंवा नरेंद्र मोदींना 250चा पण पल्ला पार करू द्यायचा नाही म्हणून कंबर कसून काम करत होतो, हे विसरून गेले. आणि 400 तर होणारच नाहीत, 300सुद्धा कसे होतात बघू, फार फार तर 300 होतील असं म्हणत म्हणत मोदीजींनी जो सापळा टाकला होता त्याच्यात अडकले. आणि ज्यांना आपण मोदी विरोधी, भाजप विरोधी असे पत्रकार किंवा विश्लेषक म्हणून ओळखतो त्यांनीसुद्धा एकच टुमणं लावून ठेवले की ठीक आहे 300 वगैरे, पण हे सगळे काऊ बेल्टमध्ये, म्हणजे ज्याला उत्तर भारताचा मुख्य भाग म्हणतात त्या उत्तर भारतामध्ये भारतीय जनता पक्षाला गेल्याच 2 निवडणुकामध्ये प्रचंड जागा मिळालेल्या आहेत आणि त्या वाढण्यासाठी तिथे जागाच उरलेल्या नाहीत. त्यामुळे 400 वगैरे गाठायचं असेल किंवा 370चा पल्ला गाठायचा असेल तर दक्षिण भारतामध्ये भारतीय जनता पक्षाला किती स्कोप आहे. केरळ, तमिळनाडूसारख्या राज्यात तर नाव निशाणी भारतीय जनता पक्षाची नाही. आंध्र तेलंगणात भाजपला फारसं ताकद नाही. एक कर्नाटक सोडला तर दक्षिण भारतात भाजपकडे काय आहे? त्यामुळे दक्षिण भारतात जर भाजपला मुसंडी मारता आली नाही तर 370 वगैरे गाठणं कसं अशक्य आहे. त्यात परत ईशान्य भारत, बंगाल, ओडिसा किंवा उत्तरेकडे पंजाब, काश्मीर अशा गोष्टी घेतल्या तर 350चा पण पल्ला भाजप गाठू शकत नाही असं म्हणत असताना जे विश्लेषण करतात ते लोक एक गोष्ट विसरून जातात की भारतीय जनता पक्ष हा निवडणुकीच्या बाबतीत अत्यंत व्यावसायिक किंवा प्रोफेशनल आहे. प्रोफेशनल याचा अर्थ असा मित्रांनो की निवडणूक लढवायची तर ती जिंकण्यासाठी लढवायची. मला आठवतं फार पूर्वी आम्ही अगदी तरुण असतानाच्या काळात क्रिकेटमध्ये सुनील गावस्कर हा आमचा हिरो होता. सचिन तेंडुलकर वगैरे यांची नावं पुढे यायची होती. महेंद्रसिंग धोनी तर त्यानंतरचा आहे, विराट कोहली तर अगदी अलीकडचा आहे. त्या काळात सुनील गावस्करचं अनेक वक्तव्य मला आठवतात, तेव्हा तो म्हणायचा की जसे वेस्ट इंडिज, ऑस्ट्रेलिया किंवा इंग्लंड हे क्रिकेट संघ जितके प्रोफेशनल आहेत, म्हणजे व्यावसायिक आहेत. व्यावसायिक याचा अर्थ असा की क्रिकेट खेळणं सोडून त्यांच्यासमोर दुसरं काही काम नसतं. असं गावस्कर का म्हणायचा मित्रांनो? गावस्कर स्वतः निर्लॉन नावाच्या एका कंपनीमध्ये असिस्टंट मॅनेजरची नोकरी करत होता. तोच नाही, वेगवेगळे खेळाडू जे होते हे कुठल्या ना कुठल्या तरी बड्या कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर असायचे, मोठ्या पदावर असायचे आणि त्यांना खेळातून सवलत दिली जायची, पण उरलेल्या वेळेला त्यांना नोकरी करायला लागायची. याचा अर्थ पोट पाण्यासाठी कष्ट उपसावे लागत होते. सहजगत्या प्रचंड. अगदी ते 1983चा विश्वचषक भारताने जिंकला तेव्हासुद्धा मला वाटत नाही की 5-10 लाख रुपयेसुद्धा प्रत्येक खेळाडूला देण्यात आले आणि त्याबद्दल सुनील गावस्करने जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. आणि त्याची उलटी बाजू अशी होती की वेस्ट इंडिज असो, इंग्लंड असो, ऑस्ट्रेलिया असो, तिथे या क्रिकेटच्या खेळाडूंना प्रचंड पैसे मिळायचे आणि त्यामुळे फक्त क्रिकेटवर उदरनिर्वाह किंवा गुजराण करणं, चैन करणं, मौज मजा, ऐशारामी जीवन जगणं हे बाकीच्या देशातल्या खेळाडूंना शक्य होतं, भारतातल्या नाही. भारतातल्या खेळाडूंना पोटपाणी संसार चालवण्यासाठी नोकऱ्या कराव्या लागत होत्या आणि त्यामुळे क्रिकेट हे प्रोफेशनल नव्हतं, क्रिकेट हा पेशा नव्हता, व्यवसाय नव्हता, त्याला प्रोफेशनलिझम म्हणतात. आपल्याकडे भारतात अनेक राजकीय पक्षामध्ये आजसुद्धा आपण बघितलं तर बहुतांश राजकारणी हे प्रोफेशनल नाही आहेत. म्हणजे भले उदरनिर्वाहासाठी त्यांना कामधंदा करायला लागत नसो, पण प्रचंड भ्रष्टाचार करून कमाई करतात, हे सगळं करतात, पण आपलं सगळं लक्ष, आपली सगळी ताकद, ऊर्जा आणि वेळ हा राजकारणासाठी वाहून टाकत नाही. आणि याचं उलटटक भारतीय जनता पक्ष आहे. नरेंद्र मोदी प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाचे नेते झाल्यापासून किंवा सर्वोच्च नेते झाल्यापासून आणि अमित शहा यांच्यासारखा त्यांचा जुना सहकारी त्यांच्यासोबत भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करत असताना हा पक्ष कमालीचा प्रोफेशनल झाला आहे. म्हणजे जवळजवळ हजारो भाजपचे कार्यकर्ते हे प्रोफेशनल आहेत. ते कार्यकर्ता म्हणून काय तो विभाग अध्यक्ष म्हणून वगैरे वगैरे काम करताना राजकारण हा पूर्ण वेळ पेशा म्हणून स्वीकारतात. राजकारण सोडून इतर गोष्टीत त्यांचं फारसं लक्ष नसतं.
त्यांचा उदरनिर्वाह राजकारणावरच चालतो. याचा अर्थ पक्ष त्यांना पोचतो, भाजपकडे प्रचंड पैसे आहेत असं म्हणणं सोपं आहे, पण त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ते आपलं सर्वस्व पक्षासाठी वाहून टाकतात. पक्ष उभा करणं, पक्षाला निवडणुकीत जिंकवणं हा जो प्रकार आहे तो आता जवळजवळ 10 वर्षानंतर भाजपमध्ये इतका स्थिरावलेला आहे की उत्तर भारतामध्ये किंवा मध्य भारतामध्ये भाजपसाठी निवडणूक सोपी आहे असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा दक्षिणेतसुद्धा ती जी व्यावसायिकता आहे भारतीय जनता पक्षातली, ती व्यावसायिकता भाजपला लढवय्या बनवून गेलेली आहे. त्यामुळे केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश अशा राज्यामध्ये दीर्घकाळ भाजपचं अस्तित्व फारसं जाणवत नसलं तरी गेल्या 10 वर्षामध्ये हळूहळू करत भाजपने तिकडे आपले पाय रोवलेत. आणि त्यातलं आज मी तुम्हाला देणार आहे जे उदाहरण ते तमिळनाडू या राज्याचं आहे. तमिळनाडूमध्ये भाजपला स्वतःचं असं काही स्थान नव्हतं. कुठला तरी एक द्रमुक म्हणजे अण्णा द्रमुक किंवा द्रमुक DMK किंवा अण्णा DMK यांच्याबरोबर उभं राहायचं आणि त्यांच्या मागे फरफटत जायचं असंच राजकारण भारतीय जनता पक्षाला करावं लागलं. कधी करुणानिधींबरोबर, कधी जयललितांबरोबर, आणि त्यांनी धक्के मारून हाकून दिलं तो स्वबळावर लडबडत लंगडत लंगडत निवडणुका लढवायच्या. इतकी अगतिकता भारतीय जनता पक्षाकडे होती, जशी ती केरळमध्ये, आंध्र प्रदेशात देखील होती. पण गेल्या 6-7 वर्षामध्ये हळूहळू करत भाजपने आपल्या विचारांच्या भूमिकेचे तमिळनाडू बाहेरचे काही कार्यकर्ते, चिकाटीचे कार्यकर्ते त्या राज्यामध्ये पोहोचवले आणि हळूहळू करत तमिळ भाषा बोलू शकणारे, तमिळ संस्कृतीची जाण असलेले स्थानिक पातळीवरचे, जिल्हा तालुका पातळीवरचे नेते गेल्या 10 वर्षात हळूहळू करत उभे केलेले आहेत. आणि आजची परिस्थिती अशी आहे की तमिळनाडू या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा एक आव्हान म्हणून उभा ठाकलेला आहे आणि त्याची जाणीव तिथल्या इतर आजवरच्या प्रस्थापित पक्षांच्या वागणुकीतून सुद्धा मिळते आपल्याला. की अन्नामलाई किंवा अन्नामलाई कुरुप काय ते कुरुस्वामी काय कुप्पूस्वामी हा जो नवा नेता भारतीय जनता पक्षात आज तमिळनाडूमध्ये उभा राहिलेला आहे, तो तमिळी भाषेत बोलतो, तमिळी संस्कृतीत बोलतो आणि तमिळी मानसिकतेमध्ये राजकारण खेळतोय. हा माणूस हा काय त्या Indian penal sorry IPS म्हणजे इंडियन पोलीस सर्व्हिसमध्ये भरती झालेला अत्यंत तल्लख बुद्धीचा आणि तरुण नेता आहे. दीर्घकाळ 10-12 वर्ष त्याने भारतीय प्रशासकीय सेवेत काम केलेलं आहे आणि ज्या 2-3 जिल्ह्यामध्ये कर्नाटकात असताना त्याने काम केलं, त्याने इतकं तिथल्या सामान्य जनतेला आणि नागरिकांना प्रभावित केलं होतं की कुप्पुस्वामी अन्नामलाईची बदली झाली तर लोक रस्त्यावर येऊन त्याची बदली रोखण्याचा प्रयत्न करत होते. इतकी एक पोलीस अधीक्षक म्हणून लोकप्रियता मिळवणारा असा हा अधिकारी होता. मग त्याने ठरवलं गेल्या 5-6 वर्षापूर्वी की बस झालं, आता आपण तमिळनाडूसाठी काहीतरी करायचं, म्हणून भारतीय पोलीस प्रशासकीय सेवा सोडून तो राजकारणात आला आणि भारतीय जनता पक्षात सहभागी झाला. हे लक्षात घेण्यासारखं आहे मित्रांनो. एखादा माणूस ज्यावेळेला आपल्याला झटपट काही लाभ पाहिजे म्हणून मैदानात उतरतो तेव्हा तो सोपा मार्ग शोधत असतो, शॉर्टकट काढत असतो. हाच कुप्पुस्वामीसारखा IPS अधिकारी आणि नाव कमावलेला, कर्तृत्व दाखवलेला पोलीस अधिकारी जर राजकारणात येण्यासाठी द्रमुकामध्ये गेला असता किंवा अण्णा द्रमुकामध्ये गेला असता तर त्याला झटपट कुठलीही निवडणूक जिंकणं किंवा राजकारणात यशस्वी होणं गेल्या 4-5 वर्षात सोपं होतं, पण त्याने ते केलं नाही. ज्या पक्षाला एक राजकीय आणि राष्ट्रीय भूमिका आहे पण त्याला तमिळनाडूमध्ये फारशी पाळंमुळं नाहीत, अशा पक्षात जाऊन त्या पक्षातर्फे तमिळनाडूत राजकीय नेतृत्व मिळवणं म्हणजे एक प्रचंड मोठं आव्हान होतं. पक्ष आपल्याला काय देईल, एक पद देईल, ज्या पदाला तमिळनाडूच्या राजकारणामध्ये फारसं महत्त्व नाही, किंमत नाही, मूल्य नाही. याचा अर्थ असा होतो की भाजप त्यांना पद देऊ शकत होता, पण तो सगळं त्याच्यामागची ताकद ही कुप्पुस्वामी अन्नमलाईला स्वतःला उभी करावी लागणार होती. म्हणजे पक्ष अन्नमलाईला काय देणार यापेक्षा अन्नामलाई पक्षाला काय देणार हे महत्त्वाचं होतं. आणि हे राजकीय आव्हान स्वीकारून, अवघड कामगिरी स्वीकारत अन्नमलाईसारखा माणूस भारतीय जनता पक्ष तमिळनाडूमध्ये भरभक्कमपणे उभा करण्यासाठी पुढे आला. इथे तुम्हाला व्यावसायिकता म्हणजे काय ते कळेल. भारतीय जनता पक्षाचे तमिळनाडूमध्ये अनेक नेते आहेत, गेल्या 15, 20, 25 वर्षापासून तिथे काम करतायत, पण त्यांना जे शिवधनुष्य पेलता आलं नाही, जे आव्हान स्वीकारता आणि पेलता आलं नाही, ते आव्हान घ्यायला हा तरुण नेता आपली सुरक्षित अशी आणि सुस्थापित अशी जीवनशैली सोडून मैदानात उतरला. तिथेच भाजपला तमिळनाडूमध्ये पाय रोवण्याची पहिली संधी उपलब्ध झाली.
आणि लक्षात ठेवा मित्रांनो, त्याच्या आधी ज्या महिला तमिळ साई म्हणून ज्या महिला या तमिळनाडूत भाजपच्या अध्यक्ष होत्या त्या राज्यपाल झाल्या होत्या आणि त्यांच्या जागी अन्नमलाईला आणण्यात आलं. आज त्या तमिळसाई यासुद्धा आंध्र प्रदेशचं काय तेलंगणाचं राज्यपालपद सोडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तमिळनाडूत परत आल्या आहेत. म्हणजे त्यांनासुद्धा एक सुरक्षित आणि सुस्थापित राजकीय जीवनापेक्षा आव्हान पेलावंसं वाटलं. इतका मोठा फरक अन्नामलाई या तरुण आणि तेज तर्रार अशा भाजप नेत्याने तमिळनाडूमध्ये घडवलेला आहे. त्याचे अनेक व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध मिळतील. मेनस्ट्रीम मीडियामध्ये, राष्ट्रीय माध्यमांमध्ये तुम्हाला अन्नमलाईविषयी फारसं बघायला मिळत नसलं तरी यूट्यूब किंवा सोशल माध्यमामध्ये हा अन्नमलाईने जे काय गेल्या काही महिन्यांपासून धुमाकूळ घातलेला आहे त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्याने तमिळनाडूच्या जवळजवळ सगळ्या विधानसभा मतदारसंघातून फिरणारी एक पदयात्रा 4-5 महिन्यापासून केली आणि हळूहळू करत त्याला मिळणारा प्रतिसाद हा इतका पसरत गेला, फैलावत गेला की 4-5 महिन्यापूर्वी ज्या पदयात्रेचा आरंभ अमित शहांनी करून दिला होता त्याचा शेवट किंवा समारोप हा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत कोइंबतूरला झाला, जिथून स्वतः अन्नामलाई यावेळेला लोकसभेची निवडणूक लढवणार आहे. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही व्हिडिओ बघता माझे, तसेच अन्नमलाईचे जे पदयात्रेचे व्हिडिओ आहेत ते बारकाईने बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि समोर जो दिसतो आपल्याला अन्नामलाई दिसतो त्यापेक्षा अन्नमलाईच्या स्वागताला, त्याची पाठ थोपटायला, त्याला प्रोत्साहन द्यायला, त्याला अभिवादन करायला जो रस्त्याच्या कडेने उभा असलेला तमिळी समाज दिसतो त्याची वर्तनशैली बघा, त्याची देहबोली बघा, बॉडी लँग्वेज बघा. मग तुम्हाला तमिळनाडूमध्ये येत्या लोकसभा निवडणुकीत काय फरक पडणार आहे ते कळू शकेल. हा एका व्हिडिओत संपणारा विषय नाही आहे मित्रांनो, पण तो समजावणं आवश्यक आहे. म्हणूनच तुम्हाला हे समजावतोय की भाजपला 370 किंवा 300-400 पार जागा कुठून मिळणार आहेत त्याचं उत्तर आपल्याला तमिळनाडूमध्ये शोधावं लागेल, जिथे सगळे राजकीय अभ्यासक आणि विश्लेषक भाजपला मोठा झिरो किंवा भोपळा दाखवत आहेत. पण त्या तमिळनाडूमध्ये यावेळेला फार मोठा चमत्कार घडेल याची मला खात्री आहे, मला अपेक्षा आहे. आणि याचं कारण भले तमिळी भाषा मला कळत नसेल पण जे तमिळनाडूतून येणारे अन्नामलाईचे व्हिडिओ आहेत ते मी गेले कित्येक आठवडे बारकाईने अभ्यासतोय, निहाळतोय, समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यात तो काय बोलतो अन्नामलाई हे मला कळत नाही किंवा त्याविषयी यूट्यूबर काय बोलतोय मला कळत नाही, पण त्याच्यासाठी जमलेली जी गर्दी आहे, त्या पदयात्रेची जी मिरवणूक आहे, त्या मिरवणुकीला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे तो बघितला तरी आपल्याला कळतं की ही माणसं पैसे देऊन आणलेली नाहीत, भारावलेली, अतिशय उत्तेजित झालेली ती जी गर्दी असते रस्त्याच्या कडेला ती फार महत्त्वाची असते. आणि प्रामुख्याने ज्या दिवशी या पदयात्रेचा समारोप झाला त्या समारोपासाठी खुद्द नरेंद्र मोदी आणि अन्नामलाई त्या फुलांनी सजवलेल्या जीपवर का गाडीवर उभे होते, तेव्हा दुतर्फा जमलेली गर्दी एका दोन व्हिडिओमध्ये मला बघायला मिळाली, ती कमालीची थक्क करणारी होती. ती माणसं इतकी उत्साहित आणि इतकी उफाळून आल्यासारखी होती की त्यांची हालचाल आणि कृती खूप काही सांगत होती. तशा आपण पदयात्रा राहुल गांधींच्या बघतो किंवा यापूर्वी अनेकांच्या बघितलेले आहेत, पण जी एक्साइटमेंट, जी उत्तेजना मोदी अन्नामलाई यांच्या त्या पदयात्रेच्या समारोपात किंवा त्याच्या आधीच्या अन्नामलाईच्या गावोगावी फिरलेल्या पदयात्रेमध्ये ती उत्तेजना दिसते, ती राजकारणात एक चमत्कार घडवणारी उत्तेजना आहे, याविषयी माझ्या मनात शंका नाही. एक असतं, मी तुमचा रस्त्यावर लोकांना प्रतिसाद मिळतो म्हणून मतं मिळतात असं नाही. मग लगेच राज ठाकरेंचं उदाहरण पुढे केलं जाईल, जुन्या काळातलं बाळासाहेब ठाकरेंचं उदाहरण पुढे केलं जाईल, त्याच्याही मागे गेलात तर अगदी आचार्य अत्रेंचं उदाहरण देता येईल. आचार्य अत्रे म्हणायचे की अरे सभेला इतकी गर्दी करता, टाळ्या वाजवता, हशा पिकवता आणि मतदानाच्या दिवशी काँग्रेसच्या सापाला दूध का पाजता, असं खुद्द आचार्य अत्रे त्या 50 वर्षापूर्वी विचारायचे. आजसुद्धा अगदी अलीकडच्या काळात बाळासाहेबांच्या सभेला प्रचंड गर्दी व्हायची, पण ती मतदानात परिवर्तन होत नाही हे सुद्धा बोललं जायचं. नेमकी तीच गोष्ट 5 वर्षापूर्वी आपण राज ठाकरेंचा लाव रे तो व्हिडिओ या सभांमधून बघितली, पण राज ठाकरेंना ऐकायला जमणारी गर्दी ही काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला 5 वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीत कुठलाही फायदा मिळवून देऊ शकली नव्हती. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की ज्या वेळेला ह्या अशा घटना घडतात तेव्हा त्या बारकाईनेही बघण्याची आवश्यकता आहे. अन्नामलाई हा जो भाजपचा तरुण नेता आहे त्याच्यासाठी अत्यंत सामान्य गरीब कुटुंबातली माणसं जमत होती, सुखवस्तू जमत होती, मध्यमवर्गीय दिसत होती, बिगर तमिळी पण तमिळनाडूमध्ये वसलेले लोकसुद्धा दिसत होते. आणि त्यांच्या चेहऱ्यावरची जी उत्तेजना, उत्सुकता, उत्कंठा ती खूप बोलकी होती. आणि ती समजावण्यासाठी मला एक वेगळा व्हिडिओ करायला लागणार आहे, कारण तो फरक जर तुम्हाला समजला तर मी तमिळनाडूतून वेगळ्या प्रकारच्या निकालाची अपेक्षा करतो का करतो हे तुमच्या लक्षात येईल. पण आत्ताचा व्हिडिओ जो आहे तो त्या व्हिडिओचा मूळ उद्देश की तमिळनाडूमध्ये भाजपची पाळंमुळं रुजलेली नाहीत, तमिळनाडूमध्ये भाजपला फारसं स्थान नाही, त्यांचं संघटन नाही असं म्हणणारे जे आहेत त्याला अन्नामलाईने या काही महिने चाललेल्या पदयात्रेतून उत्तर दिलेलं आहे. जाईल तिथे तिथे दुतर्फा लोक सामान्य घरातली उभी होती, ती मोदींचा फोटो घेऊन उभी होती, ते कदाचित पक्षाने त्यांना पुरवलेलं असेल, पण त्यांच्या चेहऱ्यावरची उत्तेजना जी आहे, काहीतरी प्रचंड घडणार आहे, काहीतरी प्रचंड अपेक्षा आहे, असा जो भक्त भारावलेला असतो, भक्त असतो ना भारावलेला, तुम्ही त्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला जमलेले साधू संत वगैरे किंवा इतर सामान्य रामभक्त हे ज्या प्रकारे नाचत होते, तल्लीन होत होते, घोषणा देत होते, जय श्रीराम वगैरे म्हणत होते, हे बघितलं तशी भावना जी आहे ही अन्नामलाईच्या पदयात्रेत रस्त्याच्या कडेला उभ्या राहिलेल्या लोकांकडून दिसते. त्यावेळेला राम आएंगे हे जे अयोध्येतलं वातावरण होतं ते अन्नामलाई आणि मोदींच्या बाबतीत भाजपच्या या पदयात्रेमधून वारंवार दिसतं आणि ते चमत्कार घडवणारं असतं, कारण त्याला त्या नेत्याचा उदो उदो करायला ती गर्दी जमलेली नसते, की आपल्या भावनेचं, आपल्या अपेक्षांचं, आपल्या आकांक्षांचं प्रतिबिंब या पदयात्रेमध्ये उमटतंय. म्हणून एक्साईट झालेली लोकं ही त्या पदयात्रेत दुतर्फा दिसत होती. त्याला फार महत्त्व असतं मित्रांनो, विसरू नका, त्याला फार महत्त्व असतं. आणि म्हणून अन्नामलाईच्या त्या पदयात्रेत किंवा त्याच्या समारोपाच्या वेळेला मोदींच्या उपस्थितीत ती जी गर्दी दिसते ती तुम्हाला तमिळी भाषा कळत नसेल पण त्यांच्या भावना तुम्हाला दिसतात, भावना ओळखता येतात. आणि तमिळनाडूमध्ये अन्नामलाईला पुढे करून चेहरा बनवून भारतीय जनता पक्षाने आपल्याला तमिळी भाषा कळत नसेल पण तरीही तमिळी भावना कळतात, भाषेपेक्षा भावना प्रभावी असते याचा साक्षात्कार भारतीय जनता पक्षाने तमिळनाडूत घडवला आहे आणि त्याचंच प्रतिबिंब लोकसभा निवडणुकीत मतमोजणीत पडणार हे म्हणूनच मी अपेक्षा बाळगू नये. मित्रांनो, आत्ता इथे थांबतो. याचा पुढला भाग जो आहे, लोक प्रभावित का झाले याचा मी वेगळा व्हिडिओ करणार आहे, लवकरच तो तुमच्या समोर येईल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.